निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sir, Balasaheb Thorat यांनी कराडमध्ये एका सभेत सांगितले की गॅझेटियरवर आधारित जे आरक्षण दिले त्याची काळजी वाटते, त्यातून काहीच फायदा होणार नाही.
मला कधी कधी या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटतं. अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता. तुम्हाला माननीय देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसचं जेपर्यंत जे सोळा टक्के आरक्षण मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवलं ते तुम्ही घालवले, हे तुमचं पाप आहे. तुम्हाला तर आरक्षणाबद्दल तर काही सोयी सुधार नव्हतं, ते दिलं सोळा टक्के ते घालवलं. आपल्या काळात तर तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता ते जाणते राजे सांगायचं की आरक्षण मराठा समाजाला मिळणं शक्य नाही. मला वाटतं काही लोक मला वाटतं त्या सगळ्या त्यांच्या राजकीय सदम्यातून सावरलेलं नाहीये. आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आता जे पराभूत झाले लोक आहेत त्यांना काय आरक्षण द्या आरक्षण देता येईल का असा विचार करतो.
तर दुसरीकडे लक्ष्मण हाके सुद्धा सध्या ओबीसी यात्रा काढतायत, गावोगाव त्यांचे दौरे सुरू आहेत. कसं पाहता या सगळ्याकडे?
रस्त्यावरून न्यायालयीन दोन्ही लढाई लढण्याची तयारी आहे.
नाही, आता प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, न्यायिक हक्क मिळाला पाहिजे म्हणून अधिकार आहे. पण मी त्यांना हाके लक्ष्मणराव हाकेने सांगितले, तुम्हाला काय तुमच्या मागण्या मान्य करायच्या की तुम्हाला काय तुमच्या आरक्षण गेलं तर तुम्ही म्हणताय तसं काही वस्तुस्थिती नाहीये. कारण आपण कोणत्याही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आपली कमिटमेंटच आहे. तथापि त्यांना मोर्चेच काढायचे असेल तर हरकत नाही, परंतु विनाकारण मराठा समाजाबद्दल आंदोलनकर्त्यांबद्दल ते जे टीका करतात ती मला वाटतं त्याची आवश्यकता नाही आहे. मागे त्यांना सल्ला दिला, हे मुक्त फळं उधळायचे बंद करा, तुमचं कामच नाही आहे. कोणत्या समाजाचं कोणी पुढारीपण करावं त्यासाठी काही त्याला बंधन नाही आहे, पण त्यासाठी दुसऱ्या समाजावर टीका करायचा तुम्हाला अधिकार दिलेला नाही.
मात्र यातूनच कुठेतरी आता मराठा समाज आणि ओबीसी समाज समोर समोर आल्याची घटना घडली आहे आणि हाकेंच्या कार्यकर्त्यांकडून वाल्मिक कराडाचा जयघोष करण्यात आली, मग यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते अशी गोष्ट.
असं की मागे मी खरं ह्या असे जे नवीन पुढारी झाले राजकारणात ज्यांचं काही सोशल कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, समाजाच्या प्रती काय कॉन्ट्रीब्युशन आहे, कुठेतरी प्रसिद्धीच्या झोक्यात येऊन आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचा लोक प्रयत्न करतायत. खरं मी मागे एकदा बोललो होतो की ओबीसी समाजाला आरक्षण देताना एक तरी उदाहरण आहे का की मराठा समाजाने त्याला विरोध केला?
आता मराठा समाज आपल्या हक्कासाठी ज्यावेळी भांडतो आणि ते सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता एवढी एवढे एवढं त्यासाठी आक्षेप आक्षेप असण्याचं कारण काय? म्हणून मला वाटतं ही जी आजकालच्या काळामध्ये जी आता जी पुढारी तयार झाली आहे की ज्यांना काय राजकीय बॅकग्राऊंड आहे, सामाजिक बॅकग्राऊंड आहे, अपघाताला तयार झालेली माणसं आता अशा पद्धतीने राजकारण करतायत, तर त्यांच्याबद्दल तरी काय बोलावं, हा खरं आमच्या समोर प्रश्न पडतो.
खालची टीका करून हाके अजित पवारांवर म्हटले की पोल्ट्रीचे कामगार आहेत आणि आमदार मिटकरींना श्वान संबोधलं, म्हणजे अशी वक्तव्य करून चर्चेत राहायचा त्याचा प्रयत्न दिसतो.
असं आहे की काही लोकांमध्ये तो एक स्थायी स्वभाव झालेला आहे, थिल्लरपणा करून त्यातून आपण स्वतः नेहमी चर्चेत राहावं असा काही लोकांचा प्रयत्न आहे. आजच्या राजकीय व्यवस्थेला जर तेच मान्य असेल तर माझी माहिती दुःख होतं.
तर अमित शहांची तुम्ही तिसऱ्यांदा भेट घेतली आहे, काय या भेटीमागचा उद्देश होता?
नाही, मी माननीय आपल्या देशाचे गृहमंत्री अमित भाईंना नेहमीच भेटतो. आता हे आपल्याकडे जे शिवपुराण कथा आहे त्याचं त्यांना निमंत्रण दिलं मी. विखे पाटील कारखाना आता नवीन पद्धतीने नवीन प्रकल्प उभा केला आहे, दहा हजार मेट्रिक टनाचा कारखाना उभा राहा उभा केला आहे, त्याचा शुभारंभ त्या गळीत हंगामात त्यांच्या हस्ते करावा, तर उद्घाटन करावं अशी त्यांना विनंती केलेली आहे. आणि लोणी बुद्रुकमध्ये सहकारी चळवळीचे जनक पद्मश्री विखे पाटील आणि मान्य पद्मभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचे जे पूर्णाकृती पुतळे उभे केलेले आहेत त्याचं अनावरण त्यांनी करावं अशी विनंती केली आहे.
जरांगे
जरांगेंच्या आंदोलन संदर्भात काही बोलणं झालं का त्या?
नाही, काही चर्चा नाही झाली.
चर्चा झाली.
जरांगे पाटील म्हणतायत की जे आश्वासन सरकारने दिले त्याच्यावरती दाखले वगैरे वाटप लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपसावा.
नाही, त्याची आवश्यकता नाही आहे. त्यांना मी समजून सांगितलं, एक समिती नेमतोय आपण आणि जी सदस्य समिती गाव पातळीवर नेमलेली आहे त्याचं कामाला ते सुरुवात करताय. जशी आता त्या पुढे जशी दाखले पुढे येतील, जशी त्या संदर्भातली माहिती पुढे येईल, आपण कारवाई दाखले देण्याबद्दल कारवाई सुरू करणार आहोत.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.